या पटापट सुरेखाच्या लाईव्हला. बघा, आमचे लेकरं कसे छान खेळायले. टिटू, ए टिटू, हाय कर ये. ए हाय कर रे. हाय. हा, हाय. दिसला आहे की? तू बी दिसला हो. तिथ्याच आला नाही. हो आला. हा. चला या पटापट सुरेखाच्या लाईव्हला. काय लेकर खेळायलेत बाहेर गोटे. खूपच लय पकड्या झाल्यात आहे. बाबा बाबा बाबा, दिसायल्या का? हो, दिसायल्या दिसायल्या. किती लय पकड्या आहे. चला या पटापट सुरेखाच्या लाईव्हला. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला आणि पटापट या, लाईक करा आणि लाईव्हला सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. आणि नमस्कार सर्वांना. मी लाईव्ह घ्यायले तर ते बाळ येऊ येऊ पाहायलंय माझ्याकडं. व्हिडिओ घ्या म्हणायलं. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. लाईक करा दादा. नमस्कार सर्वांना, क्रांतिकारी जय भीम.
स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्ह वरती. लाईक करा. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्ह वरती. झालं का चहा पाणी? ताई, स्वयंपाकाची तयारी झाली का? स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. लाईक करा बरं, लाईक केलेलं नाही अजून. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. नमस्कार दादा, ताई. लाईक करा बरं. स्वागत आहे तुमचं आणि लाईक पण करा. अरे बापरे, हे काय? एकच लाईक आलेलं. हे तू हाय कर, हाय कर, दिसायला की. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद सर्वांना माझ्या लाईव्हला आल्याबद्दल. लाईक करत जा ना दादा. ताई नमस्कार, कशा आहात? बरे आहात की सर्वजण?
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. अरे पायावर पडल र. गोटेच घेऊ घेऊ खेळायला बाई हे लेकरू. बसता का? बसा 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 बसा. याला लई करमते आमच्या इकडे. बसा. हो, खेळते. हो, लहानपणापासून येते. एवढं एवढंच आता पडत गेला तरी येते. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. धन्यवाद. धन्यवाद दादा, ताई, खूप खूप धन्यवाद तुम्हाला. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. काय खेळ खेळायले की लेकरं आमचे. काय रे, काय झालं? मारायले बुट द्यायला.
मस्त वाटायला, पाऊस नाही ते 2-4 दिवस झालं. मस्त उघाड उघाड दिली.
पैसे तुझ्या सांगा. आम्हाला काय सांगू नको. मी काय करणार? आता मी वन टू म्हणते.
काय करायला ऐकून एकाच्या बुट घालायला? बदलून घ्यायला. घ्या घ्या, खेळा, भांडणं करून घेऊ नका. मलाही करायचा आहे आता स्वयंपाक. टीव्ही लावते थोडा वेळ. आता टीव्ही बघत बघत स्वयंपाक करायचा.
आज कमेंट कोणाचीच आली नाही. आणि स्वयंपाकाची झाली का म्हणलं तयारी ताईची? लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. नमस्कार. Like, like. Network लाईव्हला आलेले गेले. अरे बापरे, नेटवर्कच गेलत. ताई साहेब, काय करावं आता, कुणी बी येत नाही लाईव्हला.
हॅलो, हॅलो, इस्लामपूर येथील सर्व भाविक भक्तांना तसेच इस्लामपूर
स्वागत आहे दादा तुमचं सुरेखाच्या लाईव्हला.
सर्व भाविक भक्तांना.
आणि आल्याच्या आत तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि आता मी करत होते स्वयंपाकाची तयारी, मधामध्येच नेटवर्क गेलं. काय करणार बुवा आता मी तरी, नेटवर्कच खूप सतवालंय आज आमच्या इथे. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. ते दिसतच नाही वाटायला त्याच्यामध्ये थोडंस, एक मिनिट. नाही, भाज्या धुवायच्या होत्या.
जयवंतनगर इस्लामपूर परिसरातील व पंचक्रोशीतील.
स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. नमस्कार सर्वांना, क्रांतिकारी जय भीम. नेटवर्क यायला चाललं, यायला चाललं, लई सतवालय बघा नेटवर्क.
सर्व भाविक भक्तांना इस्लामपूर व इस्लामपूर परिसरातील पंचक्रोशी.
स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. नेटवर्क यायला चाललंय, काय करा?
आज गेलते बघा मी गावाला, त्यामुळं उशीर झालाय थोडा कामाला. कपडे बिपडे राहिले धुवायचे, म्हणलं घेवा धुवून आता कपडे. खूपच उशीर झालेला आहे आज. टू व्हीलर वर गावाहून येऊन आता खूपच कंटाळा आलता कामाचा, तर खूप उशीर झालेला. मग थोडासा आराम केला आणि आता करायला लागले बघा काम. पाणी काढायले टाकीतलं. लाईक करा दादा, लाईक केलेलंच नाही तुम्ही. चला मग आता थोडस धुणं काढून येते. का है रे लेकर हो? लय मारतो बरं तुम्हाला, धिंगाणा घालू नका मधात. लेकर सतवाले तिकडे जायचं राहते म्हणून हे दोघं आहेत. दरवाजा वाजवायले आणि चले. काय रे? ए, जेवल्या का रे? जेवला का?
मी जेवलो.
काय खाल्या?
त्याच्या घरी.
हा.
त्याच्या घरी जेवलो.
काय खाला?
भात भाजी.
भात भाजी खाल्या?
मी चिकन जेवलो.
हा, जेवला, बरं बरं.
मी बी परमिशन जेवलो.
बरं बरं. ए दादा, तू कुठे हिंड सायकल घेऊन मित्र सोडून तुझे? आ त्या सायकलला नाही सीट, उगा फिरवत राहते लेकरू पण. होय.
दूध पिएंगे. जाएंगे, दूध.
नको आता वरी कशाला ये तू?
दूध पिऊगे.
ए सरक, त्याला वरी आण दे म्हणा. आण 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 आण. आमच्या टिट्टूची गाडी यायली आता वरी.
मी इथं करू. आमच्या त्याची गाडी आली वाली आता.
हा.
अरे बापरे, आता अण्णा गाडी मोठ्या पप्पाची कशी तिथं आता तुझी गाडी लावली ना? तू लाव, तू मोठ्या पप्पाची गाडी <laughs> लाव. बरोबर आहे. खेळता, खेळा खेळा. अरे पडाल त्यानं. चांगला खेळा, चांगला खेळा मा. काय लेकरं आता हे काय गाडी यायच्या जाग्यावर घसरगुंडी आली बघा. किती छान लेकरं खेळतात हे. यायला काही जागा पूर्ण. ए ट्रेन करायचा असेल पडसाल निष्ठून. हळू ना या, हळू ना खाली उतरा. चला हळूहळू उतरा. स्वागत आहे दादा तुमचं सुरेखाच्या लाईव्हला आणि नमस्कार सर्वांना. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय.
गणेश मंदिराच्या समोर ठीक 8 वाजता सर्व युवा क्रांतिकार महाराज यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या कार्यक्रम.
कोणीच नाही.
हाय करा, स्वागत आहे तुमचं सुरेखा लाईव्हला.
आता तुझं पप्पा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. चला आता मला बी स्वयंपाक करायचा आहे. बाय भाऊ आणि बहिणीनो, मी स्वयंपाक करते आणि नंतर येते लाईव्हला. तर ओके बाय.